संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक किशोर ओसवाल, ग्राहक रक्षक समिती राष्ट्रीय संघटक, श्री वासुदेव सेवा ट्रस्ट मंडळ, खोपोली. संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक लक्ष्मण रिठे, शिवसेना खोपोली शहर संघटक, सौ माधवी लक्ष्मण रिठे, माजी नगरसेविका. म्हाडा घरांच्या लढ्यात प्रहार जनशक्ती पक्षाला यश, कार्यकर्त्यांनी फटाके फोडत केला जल्लोष. प्रहार जनशक्ती पक्षाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष प्रवीण खेडकर यांच्या लढ्याला अखेर यश मिळाले. दोन हजार तेराच्या शासन निर्णयानुसार चार हजार चौरस मीटर अथवा त्यापेक्षा अधिक भूखंडावर गृहनिर्माण वसाहत बनवताना वीस टक्के घरं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी बनवणे आवश्यक होते. मात्र दोन हजार तेरा ते दोन हजार बावीस पर्यंत शासनाने कुठल्याही प्रकारची लॉटरी आर्थिक दुर्बल घटकांसाठी खाजगी बांधकाम व्यावसायिकांच्या वसाहतींमधील घरांसाठी काढली नाही. प्रहार जनशक्ती पक्षाचे नवी मुंबई अध्यक्ष प्रवीण खेडकर यांनी नवी मुंबई महानगरपालिकेपासून ते महाराष्ट्राच्या विधानभवनापर्यंत याचा पाठपुरावा केला आणि गरिबांच्या घरांसाठी मोठा लढा उभारला. प्रवीण खेडकर यांच्या लढ्याला अखेर यश मिळाले असून नवी मुंबईत उभारल्या गेलेल्या खाजगी बांधकाम व्यावसायिकांच्या गृहनिर्माण सोसायटीमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी वीस टक्के घरं आरक्षित करण्यात आली असून याची लॉटरी देखील म्हाडातर्फे काढण्यात आली आहे. मागील अकरा वर्षात ज्या बांधकाम व्यावसायिकांनी गरिबांची घरे हडप केली, ही घरे देखील सर्वसामान्य नागरिकांना मिळवून देणार आणि त्यासाठी न्यायालयात जाणार असल्याचा इशारा प्रवीण खेडकर यांनी दिला आहे. अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.